बांधवांनो, भगिनींनो, या उद्धव ठाकरेवरती विश्वास ठेवू नका. हे आमचे सूर्यकांत दळवी असते, कदाचित आमच्या दोघांचे मतभेद होते, पण आज सांगतोय तटकरे साहेब, 5 वेळा माणूस हा निवडून आला, या माणसाकडे विचार झाला नाही का? विधान परिषद घेतली नाही का? मंत्री बनवला नाही? रामदास कदमला बाजूला केला, दिवाकर रावतेला बाजूला केला, अरे भावना अपक्ष आणून त्याला मंत्रीपद दिलं का? सूर्यकांत दळवींना तुम्ही देऊ शकला नसता? नाही झालं. ही खंत आहे माझ्या मनामध्ये आहे. कधी बोललो नाही, आज पहिल्यांदा बोलतोय. पहिल्यांदा कुठलाही स्वार्थ नाही माझा, जबाबदारीने बोलतोय. पण खोके हवेत, मिठाई हवी. जिथं मिठाई तिथं मंत्रीपद, जिथं मिठाई तिथं आमदारकीपद. हे आम्ही जवळनं पाहिले बांधवांनो, जवळनं पाहिले. आणि म्हणून या उद्धव ठाकरेवरती विश्वास ठेवू नका. आज मुस्लिमांना बोलवतोय, समाजाला, मातोश्रीवरती हा लबाड आहे, याच्यावरती विश्वास ठेवू नका. याची नस नस मला माहिती आहे, नस नस मला माहिती आहे. अशा या नालायक आनंद गीतेचा कोकणातून कायमचा निकाल लावून टाका अशी विनंती करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.